हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज आहे मंगळवार आणि हरतालिकेचं हरतालिका पण आहे, हरतालिकेचा उपवास पण आहे आज. तर सकाळी सकाळीच मी इथे ना भाजी पोळी जी होती सकाळीच बनवून घेतली होती. रोहिणीचा टिफिन केला ना त्याच वेळेला मी सगळ्या पोळ्या ज्या होत्या त्या करून घेतल्या होत्या मिस्टरांच्या पण, जेणेकरून नंतरचा जो वेळ राहील तो मला पूजा वगैरे करायला राहील आणि वेळ उशीर पण झाला तर मग तयार राहील स्वयंपाक, तर मग मिस्टरांना पण लगेच जेवता येईल, म्हणजे मला पूजा करायला सोपं राहील. तर मी इथं सकाळी सकाळीच आज ना मटकीची भाजी आणि चपात्या करून घेतल्या होत्या. रोहिणीच्या रोहिणीतला मोठ्या टिफिनला मी आज मटकीची भाजी आणि चपाती दिली होती आणि छोट्या ब्रेकला ना मी त्याला एक केळी आणि एक सफरचंद असं कट करून दिलं होतं. आणि मी त्याला ना नेहमी स्किन काढून देते ॲपलची आणि सगळं कट वगैरे करून देतं, जेणेकरून त्याला ना स्कूलला खायला जे असतं ते इझी जातं आणि त्याला स्किन वगैरे आवडत नाही खायला, म्हणून मग मी सगळं असं क्लीन वगैरे करून त्याला ॲपल जो होता तो आज टिफिनला दिला होता. टिफिन वगैरे सगळं झालं, रोहिणीचं आवरून झालं आणि मग तो शाळेत गेला. आणि त्यानंतर लगेच मी झाडून घेतलं पूर्ण आणि पुसून घेतलं होतं पूर्ण घर जे होतं ते स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं. आणि त्यानंतर मी त्या बाजूला चौरंग ठेवलं होतं, कारण तिथंच मला हरतालिकेची जी पूजा आहे ती मांडायची आणि देवघराच्या शेजारीच मी मांडते, कारण ती ईशान्य दिशा आहे आणि मला तिथं पूजा वगैरे करणं सोयीस्कर जातं एका साईडला असलं तर. तर तिथं मी चौरंग वगैरे ठेवला आणि मिस्टरांनी जी होती ती देव देवाची आंघोळ वगैरे घालून घेतली होती. आणि आंघोळ करून झाल्यानंतर ना देवाला टिक्का वगैरे लावणं, म्हणजे देवाला गंध लावणं, फुलं वा फुलं असली तर फुलं वाहणं आणि आरती करणं हे माझं रोजचं रुटीन असतं. ते आंघोळ वगैरे घालतात आणि मी नेहमीप्रमाणे गंध वगैरे लावून त्याची पूजा वगैरे करून घेते. तर त्यांनी आंघोळ वगैरे घालून घेतली होती आणि मी इथं पूजा वगैरे करून घेत होती. आणि मिस्टरांनी आज मी बाकीचं आवरत होती, कारण सकाळी उठल्या उठल्या सगळं स्वच्छ करून घेत होती, तर मला वेळ झाला होता बऱ्यापैकी. आणि रोहिणीतला जेव्हा ते सोडून आले, जेव्हा खाली जातात रोहिणीतला शाळेत सोडायला, तर त्यावेळेला मी वरती ना घरी म्हणजे चहा वगैरे बनवा बनवत असते ब आणि ते घरी आले की लगेच त्यांना चहा वगैरे लागतो, तर मग चहा देते. तर या आज असं काही झालं नव्हतं, कारण आज मला पूजा करायची होती. तर मी आधी जसे रोहिणीतला सोडायला गेले ना त्यावेळेला मी झाडून घेतलं, पुसून घेतलं आणि आंघोळ केली लगेच. आज हेअर वॉश पण केला, पूजा करायची म्हणून मग मी केस पण स्वच्छ करून घेतले आणि लगेच जे आहे ते आवरायला घेतलं होतं. तर त्यामुळे ना चहा वगैरे झाला नव्हता. तर मग मिस्टरांची पण आंघोळ वगैरे त्यांना पण म्हटले की चहा आपण निवांत नंतर पिऊया, आधी जी आहे तुम्ही पण आंघोळ करून घ्या आणि देवाची आंघोळ पूजा वगैरे करून घ्या, त्यानंतर चहा वगैरे करू. तर त्यांनी पण आंघोळ वगैरे केली, पू देवाची पूजा केली आणि त्यानंतर इथं मी आवरत होती म्हणून मग त्यांच्याकडं राहिलो नाही, त्यांच्याकडनं ते राहिलं नाही आणि त्यांनी आज स्वतः त्यांच्या हाताने जी होती ती चहा करायला घेतली होती. तर मी पण म्हटलं चला आपण आज कामात आहे, तर मग मिस्टरांना म्हटलं तुम्हीच करा चहा. तर आज त्यांनी माझ्यासाठी जो होता तो चहा बनवला होता आणि स्वतःसाठी पण. आणि माझं आ पूजा वगैरे आरती वगैरे जी होती ती पण मी इथं करून घेतली होती आणि आरती वगैरे झाली, पूजा वगैरे झाली होती इथे. आणि त्यानंतर मग आता मी इथं चहा पिऊन घेतला होता. आणि चहा पिऊन झाल्यानंतर लगेच मी जी आहे ती इथं मांडणी करायला घेतली, पूजा करायला घेतली, हरतालिकेची जी पूजा होती ती. तर चौरंग ठेवला होता आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार की मी मात वाळू पण विकत आणलेली होती, जी की इथं जर बाहेर कुठं गेलं असतं बघायला तर मी आली असती, पण तेवढा वेळ नव्हता म्हणून मग मी म्हटलं चला विकत तर विकत आणूया. तर वाळू घेऊन आली होती. तर त्याच वाळूपासून आज मी आता इथं महादेवाची जी पिंड आहे ती बनवणार. आणि घरच्या घरी इथं मी पूजा करते, नाहीतर गावाकडे कसं असतं ना, सगळ्या म्हणजे एक कॉलनी असते, एक कॉलनी असते आणि त्या कॉलनीमधून एकाच्या घरी किंवा दोन जणांच्या घरी अशी ही हरतालिकेची पूजा असते आणि तिथं गुरुजी येतात, म्हणजे ब्राह्मण येतात आणि त्यांच्याकडनं ही पूजा केली जाते. तर सगळ्या बायका ज्या असतात त्या एकाच ठिकाणी जमतात आणि तिथं हरतालिकेची पूजा वगैरे करतात. छान, ते पण खूप छान असतं. पण इथे कसं आहे ना, शहरामध्ये असं काही नसतं, जो तो आपापल्या घरी पूजा करत असतं. कुठेतरी होत असेल तर ते मला माहीत नाही, पण आमच्या इथे ना कोणीच, सगळे जे आहेत ते आपापल्या घरी पूजा करतात. आणि मी पण मग जेव्हापासून पुण्या मुंबईत आली आहे तेव्हापासून मी इथेच आपापल्या घरातच पूजा करत असते. जेव्हा मी नाशिकला राहायची ना तर तिथं पण असं होतं की एका ठिकाणी पूजा असायची, म्हणजे एका मंदिरात, आणि मी तिथं जायची सगळे पूजा वगैरे घेऊन आणि तिथं पूजा करायची. पण असो, म्हटलं चला नाही इथे शक्य होत तर घरच्या घरीच सगळं जी असते ती पूजा करायची आणि गुरुजी वगैरे त्यांना बोलवत नाही, मोबाईलवर असते किंवा पुस्तकात असते, त्याप्रमाणे जी आहे दरवर्षी मी पूजा करून घेते इथे. आणि मी आज सिंपल अशी साधी साडी घातली होती, कारण ना काल रात्री खूप उशीर झाला होता मला झोपायला आवरायला खूप वेळ झाला. त्यानंतर मी ते रांगोळी वगैरे बनवायला ते करत करत खूप वेळ झाला आणि तशीच मग झोपले. तर सकाळी परत लवकर उठले. रोहिणीचा तो टिफिन बनवायचा होता, भाजी चपाती. तर साडेपाचलाच उठले होते. तर झोप पण अशी म्हणजे झालेली नव्हती. तर मग मी सिम्पल अशी रेडी झाली होती, फार हेवी वगैरे साडी घातली नाही. नाहीतर गावाकडे जेव्हा पण असं पूजा वगैरे राहायची, लहान असताना मोस्टली जेव्हा लग्नाआधी जेव्हा ही पूजा वगैरे करायची ना, तर मस्त अशी साडी वगैरे घालायची, तयारी करायची, गळ्यात हार वगैरे, खूप मस्त असं मेकअप वगैरे करून पूजेला जायचो जिथं पूजा. आणि असंच नाही, सगळ्याच ज्या मुली असायच्या, बायका असायच्या, छान अशी छान छान साड्या घालून तयारी करून पूजेला यायच्या. तर मी अशी एकदम सिम्पल पण नाही, साधी पण नाही, अशी व्यवस्थित साडी घातली होती आणि तयारी वगैरे करून इथं पूजा करायला घेतली होती. तर पिंड वगैरे करून घेतलं आणि नेहमीप्रमाणे असं चार साईडला ज्या असतात त्या सखी असं म्हटल्या जातात, तर त्या ठेवल्या आणि मी मूर्ती पण आणली होती, पार्वतीची जी आहे ती मूर्ती ती पण आणली होती, पिंड पण होती त्यावर. तर आणि अशीच सिम्पल अशी साधी अशी मी पूजा करून घेतली होती घरातल्या घरात. पूजा करून झाल्यावर मग मी तिथं बेलपत्र पण वाहिली, बेल पत्र पण घेऊन आलेली होती, तर शिवलिंगावर बेलपत्र पण वाहिली आणि त्यानंतर आरती वगैरे करून घेतली. प्रसाद तर फळा फळांचाच होता, कारण हरतालिकेचा जो उपवास असतो ना बऱ्याच ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केला जातो. तसं आमच्याकडे म्हणजे खानदेशमध्ये ना हरतालिकेचा जो उपवास असतो ना तो फक्त फळं आणि दूध वगैरे घेऊ शकता, दूध चहा चालतो आणि फळं एवढंच चालतं. पण इकडच्या साईडला कसं आहे ना, काही काही लोकं जी असतात ती फराळ पण करतात, साबुदाण्याची खिचडी म्हणा असं पण बनवतात. तर हरतालिकेच्या उपवासाला आमच्याकडे असं काही खाल्लं जात नाही. तर आज सकाळपासून मी फक्त पाणी पिला होता आणि चहा पिला होता. त्यानंतर पूजा वगैरे करून घेतल्या आणि मग एक फळ वगैरे खाल्लं आणि असंच दु हा उपवास दुसऱ्या दिवशीच जो असतो तो सोडायचा असतो. तर पूजा करून घेतली आणि आज मी चौरंगाभोवती तीच रेडीमेड ही रांगोळी होती तीच टाकली होती, जेणेकरून ती व्यवस्थित राहते, अजिबात पुसली जात नाही आणि दिसायलाही ओरिजिनल रांगोळीसारखीच दिसते, वाटत नाही की ती सा ठेवलेली असं. तर पूजा वगैरे झाली, छान आरती केली. हरतालिकेची जी पूजा होती ती करून झाली होती सगळं आणि त्यानंतर आता करायचं होतं गणपतीचं डेकोरेशन. तर त्यासाठी ना बाकीचं फुलांच्या ज्या माळा होत्या ना मागच्या वर्षीच्या, तर त्या मी शोधत होते आणि त्या मला सापडत नव्हत्या. मी बेडरूममध्ये शोधल्या, हॉलमध्येही बघितल्या, बेडवर ठ बेडमध्ये ठेवल्यात का कुठे सगळं बघितलं, पण मला फुलांच्या माळा ज्या होत्या त्या सापडत नव्हत्या. मग शेवटी मिस्टरांनी प कपाटीवरचा जो ड्रम आहे तो काढला आणि त्यात मी चेक करत होती, पण त्या त्यातही मला सापडल्या नाही. तर आता असाच विचार चालू होता की काय करायचं. तर माळा तर काही सापडल्या नाही, पण इथं मी ना गणपती बाप्पासाठी फेटा मला बनवायचा होता, जो की मी घरच्या घरी आज बनवणार होते. खरं तर मी बाहेर बाहेर पण बघितले होते छान छान, पण मला असं होतं की आपण स्वतःच्या हाताने ट्राय तरी करूया, आपल्याला जमतंय की नाही. आणि तेच मी इथं बनवण्याचा प्रयत्न करत होती. माझ्याकडे छान असं काठापदराच्या साडीचा कापड पण होता, तर म्हटलं चला त्यानेच आपण मुकुट बनवूया, फेटा बनवूया, जमतोय का नाही.
आणि चिपकायलाच खूप वेळ लागेल. असं
आधी तर तो खाली शिवून घे त्याला. एक दोरा लाव, एक एक दोरा लाव.
असं असं हां इथं का
हां, म्हणजे असं त्याला. हां, आणि इथे एक हे लाव कापड, म्हणजे हे हे लाव आणि मग ते चिपकव त्याला. अच्छा, तसं येईल का ते?
असं इथं राहील ते इथं, आणि हे इथं आणि हे इथे असं
आधी ते शिवून घ्यावं लागेल मग.
हो असं.
हां, चिपकेल ना मग.
हो ना.
तुझा मोबाईल कुठे आहे?
हे फेटा बनवला आहे मी, फर्स्ट फर्स्ट टाईम ट्राय केला आहे. कसं झालं आहे काय माहीत नाही, आता गणपती बाप्पा येतील तेव्हा लावल्यावर बघू. आणि इकडनं आता दोन लेस लावेल, म्हणजे त्याला मागे बांधता येईल. म्हणजे कितीही साईजचा गणपती असला तर त्याला प्रॉपर असं फिटिंग करता येईल.
आणि आज उपासच होता सग आणि स्वयंपाक जो होता सकाळीच झालेला होता. तर फेटा वगैरे बनवला मी आणि त्यानंतर लगेच डेकोरेशन जे आहे ते करायला घेतलं. फार आधीच मी तो मागचा बॉक्स पाईप जे होते ते लावून ठेवलेले होते आणि काय लावायचं मला ते पण मी ठेवलेलं होतं, पण डेकोरेशन करायचं राहिलं होतं. तर म्हटलं चला आज करूया, कारण उद्याच सगळं करणं पॉसिबल होणार नाही, तर आजच्या आज सगळं डेकोरेशन वगैरे करून तयार राहिलं म्हणजे उद्या लगेच गणपती बसवता येतो. तर मागच्या साईडला ना, बॅक साईडला मी माझ्या साड्याच लावल्या आहेत. कापड जी होती ती मी आणली नाही एक्स्ट्रा वगैरे. माझ्याकडं प्लेन क्रीम कलरची, ऑफ व्हाईट कलरची साडी पण होती आणि जी पर्पल कलरची वाईन कलरची साडी लावली आहे ती पण प्लेन कलरची साडी पण माझ्याकडे अवेलेबल होती. तर मग त्यातच माझं बॅक साईडचं जे आहे ते डेकोरेशनसाठी मला ते कामात आलं. आणि खालच्या साईडला ना टेबल वगैरे यावेळेला मी सरकवला नाही, माझ्याकडं कोट्या होत्या आणि प्लाय होता तर तेच ठेवलं आणि त्यावरच आज गणपती वगैरे ते आहे ते बसवला जाईल, जेणेकरून टेबल जो आहे तो मला सरकवायची गरज पडणार नाही. आणि तुळशी बागेत गेली होती त्यावेळेला जे आणलं होतं लटकन वगैरे तेच मी इथं लावत होते. आणि लावता लावताना असतं ना, मला एक वेगळं करायचं असतं, मिस्टरांना एक वेगळं करायचं असतं, तर असं आमचं दोघांचं चालू होतं. आणि थोडीशी वादावादी पण सुरू होती, मजाक मस्तीसारखीच म्हणा, तर तसं पण चालू होतं. ते म्हणतात तुला माझं पटतच नाही, मग मी म्हणते नाही तुम्ही असं करतच नाही, असं वगैरे सगळं आमचं सुरू होतं. आणि असं करता करता जे आहे ते डेकोरेशन जे आहे ते सुरू होतं. आणि काही काही ठिकाणी माझा हात जो आहे तो पुरत नव्हता, तर मग मी मिस्टरांना पिन वगैरे लावायला सांगत होती आणि त्यांना पिन लावायची सवय नसल्याकारणाने त्यांना ती टाचन पिन वगैरे काही जमतच नव्हती लावायला. तर शेवटी मग दोघांच्या मदतीने म्हणा असं करत करत आमचं जे आहे ते टाचन पिना वगैरे सगळं पॅकिंग वगैरे जे आहे ते करून झालं होतं. आणि त्यानंतर जे लटकन होते ते पण मी लावले. आणि फुलांच्या माळा ज्या आहेत त्या मला आत्तापर्यंत सापडल्याच नव्हत्या, शेवटपर्यंत मला फुलांच्या माळा ज्या आहेत त्या सापडल्याच नाही. आणि नंतर आम्ही बाहेर पण गेलो, पण क आता सध्या एकच दिवस राहिल्यामुळे ज्या माळा मला हव्या होत्या बाहेर फुलांच्या लावायला त्या कुठेच अवेलेबल नव्हत्या. म्हणजे ज्या वेळेला होत्या ना त्यावेळेला खूप होत्या, त्यावेळेला मी घेतल्या नाही कारण घरी आहेत म्हणून मग मी असा विचार केला. आणि सापडल्या नाही म्हणून गेले तर त्या तिथं नव्हत्याच, मग साध्या आणि सिंपल होत्या, म्हटलं नकोच आणायला. तर तसेच घरी आली आणि जो जो सामान होता तो तो काढून घेतला, लाइटिंग वगैरे होती ती ती लावून घेतली. आणि त्यानंतर पाट ठेवले मी तिथे, पाटावरच गणपती दोन पाट ठेवले जेणेकरून उंच राहील, चौरंग वगैरे काही ठेवला नाही कारण तो तेवढ्या याच्यात मावत पण नव्हता. आणि हा फेटा तुम्हाला दाखवलाच मी की मी बनवला तो. आणि त्यानंतर बाहेर गेले होते, तुम्हाला सांगितलं फुलांच्या माळा बघायला, तर त्यावेळेला मी तर गळ्याशी टाकायला ते पण घेऊन आली. मेहंदीचा कोण पण आणला. मेहंदी कालच्या दिवशी तर काढली गेली नाही कारण कामं होती, तर त्यात मेहंदी लावायला वेळच मिळाला नाही. तर म्हटलं चला आज तरी काढूया मेहंदी, तर कोण पण घेऊन आली. आणि आता लाइटिंग वगैरे फोकस वगैरे पण घेऊन आले. आणि आता बघा हे माझं आहे गणपती बाप्पाचं फायनल लुक. आणि पाटावर पण छान असं मी बनवलेलंच जे आहे ते टाकलेलं आहे कापड मी बनवला होता पानांच्या आकारांचा, तोच तिथे टाकला आहे गणपती बाप्पासाठी. तर छान असं डेकोरेशन करून झालं होतं आणि संध्याकाळ झाली होती, तर म्हटलं चला हरतालिकेचा जी पूजा मांडली तिथं पण आरती वगैरे करून घेऊ, पूजा वगैरे करून घेऊ. संध्याकाळची जी दिवाबत्ती आहे ती करून घेते. आणि हरतालिकेची पूजा म्हणजे हरतालिका ज्या दिवशी असायची ना त्यावेळेस गावाकडे नेहमी जागरण बारा वाजेपर्यंत रात्री जागायचे. आणि जागरण असं फारसं व्हायचं नाही, कारण गावाकडे नेहमी लोक लवकर झोपतात, नऊपर्यंत झोपतातच झोपतात, सगळीच नाही पण आम्ही झोपायचो. तर बारापर्यंत जागणं सो शक्य नसायचं, म्हणून अंगणामध्ये एकाच्या घरी अशी बाहेर अंगणामध्ये टी व्ही ठेवली जायची आणि टी व्ही ठेवून तिथं पिक्चर आम्ही रात्री बारापर्यंत बघायचो.
एकतर आज पहिलेच खूप थकली आहे आणि त्यात काम वाढलं आहे खूप. मेहंदी काढत होती मी, म्हटलं चला आता निवांत आहे, सगळं आवरून झालं आहे, स्वयंपाक जेवण सगळं झालं आहे, फक्त कपडे जे होते एक्स्ट्राचे, रोनी शाळेतनं वगैरे आला ते यांचे असे एक्स्ट्राचे सकाळचे तर झाले होते धुवून, तर एक्स्ट्राचे जे कपडे होते म्हटलं चला मशीनला मिस्टरांनी लावले ते त्यांनाच सांगितलं मी लावा असं मशीनला, आणि मेहंदी काढायला बसले. एवढीच झाली, काम वाढले. दाखवते. संपूर्ण घरात पाणीच पाणी झालं आहे आणि हे पाणी सगळं बाल्कनीतून आलेलं आहे. ओ my God, सगळी बाल्कनी पाण्याने गच्च भरली. इथे कचरा अटकला आहे आणि त्या कचऱ्यामुळं, कचरा नाही आहे इथे तर, आणि सगळं पाणी सगळं पाणी घरात झालंय. आता हे आवरायला किती वेळ जाईल मला. आता ही पायपुसणी पण सगळं गच्च भरली. असं कामात काम वाढलंय माझं. आता मेहंदी बाजूलाच राहिली, आता हेच आवरावं लागेल. चला.
वॉशिंग मशीनचा जो पाईप आहे ना ती तो मागच्या साईडला पण त्याला जागा आहे, पण मी तिथं तो टाकलेला नाही आहे. असंच बाल्कनीच्या याच्यातनंच ते पाणी सगळं जातं आणि जर तिथं चुकून घाण वगैरे अटकलेली असली तर हे असं पाणी जे आहे ते संपूर्ण घरात येतं. तर त्यामुळे मी नेहमी जेव्हा वॉशिंग मशीन लावते ना तेव्हा तिथली घाण जी आहे ती स्वच्छ करून घेते. पण आज मिस्टरांना सांगितलं लावायला, तर त्यांनी फक्त मशीन लावलं आणि मलाही सांगायचं राहिलं की ते स्वच्छ करून घ्या असं असो. तर त्यामुळे हे सगळं जे आहे माझं काम वाढलेलं आहे आणि त्यात आज उपवास काही खाल्लं नाही आणि त्यात हे सगळं काम कामात काम वाढत होतं. असो आता करणार काय.
तर आता हे सगळं पाणी जे आहे ते स्वच्छ करून घेते आणि याआधीही हे असं दोन वेळा घडलंय, असं झालंय, दोन वेळा झालंय माझ्याकडनं, हे तिसऱ्यांदा घडलंय. असो आता हे सगळं पाणी जे आहे ते सगळं क्लीन करून घेते. आणि त्यानिमित्ताने खरं तर माझं ना पूर्ण म्हणजे सकाळी पुसण्याचं घर रात्री स्वच्छ केलं गेलं, संपूर्ण घर पुसून घे पुसलं गेलं त्यानिमित्ताने. असो तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.